नमस्कार सगळ्यांना, माय कल्पना लाईफ ब्लॉगवर तुमच्या स्वागत आहे सगळ्यांचा. आणि जे पण ताई दादा जे पण सगळ्या लोकांना स्वागत करते माझे यूट्यूब फॅमिलींचं, कारण की माझे व्हिडिओ बघत राहते आणि मला सपोर्टनं हिंमत देते, तर मनापासून thank you म्हणतो. आणि मी बिना मेकअपचीच व्हिडिओ बनवते, कारण की कोणासाठी आपण मेकअप करू, कारण की ज्याच्यासाठी ही सिंदूर असते, हे बिंदी असते, कुंकुम, मंगलसूत्र असते, पण जो माणूसच आपल्या लाईफमध्ये नाही आहे तर त्याच्या नावाचं काय आपण मंगलसूत्र घालू, नाही का? कारण की ज्या माणसाला कदर असते ना बाईची, बाईची शान एक सिंदूर, तिचं एक कुंकुम, तिचं मंगलसूत्र, हातभर बांगड्या, खूप काही इच्छा असते ना सजणं सवरणं कशाला म्हणते. आणि माझी आय आयुष्य म्हणजे इतकं मोठी नाही आहे की मी सगळं माझं मेकअपचं सगळं खतम करून, असं नाही का. मेकअप कोणाला नाही वाटत का मेकअप करून छान व्हिडिओ बनवावं, छान छान राहावं, खूप काही अपेक्षा असते. पण कोणासाठी आपण सजणं सवरणं करू, कारण की ज्याच्या लाईफमधलं सजणं सवरणं खतम झाल्याच्या नंतर ना कोणालाच असं वाटत नाही की ते शिंगार करून व्हिडिओ बनावं. तर माझे जसं साधं सिंपल जसं माझं फेस आहे मी तसे मध्येच व्हिडिओ बनवते. जर तुम्हाला चांगलं जर वाटलं असेल ना सगळ्यांना माझे व्हिडिओ तर नक्की पहा, कारण की मला ना माझ्या आयुष्याचं सांगून सांगून नाही का मला खूप असं त्रास होतो. आणि त्रास तर मला इतकं होते, पण माझे जे सामोरचे आहे तुम्ही समजू शकता त्यांना किती तकलीफ होत असेल माझ्यापासून दूर आहेत तर. कारण की मी आठवण करून रडते कधी कधी, मला कधी कधी नाही नेहमीच मला झोपताना उठताना सकाळ संध्याकाळ आठवण येते. पण माझी लाईफ खराब करणाऱ्यावाल्याची नाही आठवण येत, पण मला दुसरंच काही आठवण येते. माझं सगळं आयुष्याचं नासोडा लावलेला आहे. म्हणून आता सध्या आपल्यापाशी पैसा नाही आहे, थोडाफार कमवतो आपण आपल्या जीवन जगायसाठी, खाण्यापिण्या पोटापुरती कमवते मी, कमवून तेवढ्यामध्येच खुश आहे मी, आनंदात आहे. पण ज्याच्यासाठी आपण कमाई करू तो कोणासाठी करू? हां, माझे कोणी असते तर असं वाटेल ना, पण पोटापुरती खायचं प्यायचं, एक दिवस असं येणार का देवाघरी सगळ्यांना जावंच लागते. पण माझ्या मनात तर नेहमीच राहणार ना, माझ्या हृदयामध्ये जे त्रास झालेला आहे ना ते त्रास वर्तवाल्यांना माहिती आहे, वर्तवाला बघते सगळंच. आणि मग मला कसं गुजरातमध्ये राहते ना तर मला फार मराठी जास्त बोलता येत नाही, इकडे कसं गुजरातीमध्ये बोलतात ना, म्हणून मला नाही का चार वर्ष झालेले आहे. तर चार वर्षामध्ये मला कसं बोलणं नाही येत, असं विसरल्यासारखं वाटते. तर थोडं कमेंटमध्ये पण मला, मी कोणाचा बहिणींचा माझ्या लाईव्हला जाते तर मला असं वाटते की मी मला खूप आनंदच वाटते आणि मला खूप खुशी वाटते. त्यांच्या लाईव्हमध्ये मी जाते ना आणि मराठीमध्ये पाहते तर मला खूप आनंद वाटते. म्हणून मला खुशी, माझं मन मोकळं करायसाठी मी येते आणि मला चांगलं वाटते. तर सगळ्याचे आभार करते. आणि जे पण दादा बहिणी आहे माझे व्हिडिओ बघतेत आणि सबस्क्रायबर केलेले आहे आणि मला खूप आपुलक्या देतेत ना, मला ते खूप छान वाटते. म्हणून मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा नमस्कार करते. आणि माझ्या चॅनल नक्कीच एक टाईम असा येणार की आपला बी लाईफमध्ये काही नवीन होणार, पण हार नाही मानायचं. ज्याने आपले लाईफचं इतकं वाटोळं केलेलं आहे ना, त्याला आपण दाखवायचंच आहे की लेडीज कमजोर नाही आहे आज, लेडीज पण काही करू शकते आणि आपल्या पायावर उभी आहे मी. एवढं देवानं मला भरपूर दिलेलं आहे. मेहनत करते मी आणि मेहनतची पोट भरते. असं नाही जर ते सीट सुटलं जीवन तर आपण दुसऱ्या मुलाबरोबर या दुसरा असं खराब करणारं हा विचार नाही येत माझ्या मनात. कारण की ज्याच्यावर एवढा विश्वास केला होता तोच असा केला तर दुसरा कसा करणार, का करणार, याची खात्री मला चांगल्या तरीक्यानं माहीत आहे. कारण की आजकाल भरपूर बायां बायांचा त्रास वाढलेला आहे बिचाऱ्यांचा आणि त्यांच्या जीवनामध्ये पण खूप काही होत असते आणि एक हाताने टाळी तर वाजत नाही, नाही का? म्हणून चला नमस्कार, भेटूया आपण आणि असंच माझं ब्लॉग बनवणार. बस तुमची सपोर्टची मला गरज आहे. बस माझ्यासोबत उभे राहा. मी तुम्हाला सपोर्ट करते, तुम्ही मला करा बस.